नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Second Chakra, सॅक्रल चक्रा याचा सखोल अभ्यास आपण करणार आहोत. त्याचं imagery explanation, light and shadow aspect म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देतं, तर चला बघूया. Second Chakra, सॅक्रल चक्रा म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. हे कार्ड तुमच्या भावनात्मक उघडेपणा, ओपननेस, सर्जनशीलता, लैंगिकता, सेक्शुअलिटी आणि आत्म अभिव्यक्तीशी संबंधित आहे. Archangel Ariel ही देवदूत या चक्रावर कार्य करते आणि तिचं मुख्य कार्य आहे तुमच्या भावनांना स्वीकृती, सर्जनशीलतेला प्रोत्साहन आणि तुमच्या आत्मसन्मानाला बळ देणं. हे कार्ड सांगतं की तुम्ही अधिक आनंद, अभिव्यक्ती आणि खोल संबंधांसाठी सज्ज आहात. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डावर एक सुंदर स्वर्गदूत Archangel Ariel बसलेली आहे. तिच्या डोक्यावर तेजाचा मंडळ आहे आणि पाठीवर भव्य सोनेरी पंख आहेत. हे दैवी सर्जनशीलतेचे आणि उच्च चेतनेचे प्रतीक आहेत. तिच्या हातात एक नारंगी आवरण असलेला ऊर्जेचा गोळा दिसत आहे, जो स्वाधिष्ठान चक्राचं स्थान दर्शवतो. खालच्या पोटाजवळ म्हणजेच ओटी पोटाजवळ याचं स्थान असतं. तिच्या आसपासचा प्रकाश तप्त नारंगी, सोनेरी आणि सौम्य चमकदार रंगांमध्ये आहे, जे सर्जनशीलता, ऊर्जितता आणि प्रेमळ आत्मअभिव्यक्ती सूचित करतात. ही प्रतिमा सांगते की तुम्ही आता तयार आहात भावनांना मोकळं करण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी आणि जीवनाच्या सौंदर्याशी जोडले जाण्यासाठी. आता आपण बघणार आहोत या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच light and shadow aspect, upright आणि रिव्हर्स. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमचं स्वाधिष्ठान चक्र उघडत आहे, ओपन होत आहे. तुम्ही अधिक भावनात्मक आणि सर्जनशील होत आहात. नातेसंबंधांमध्ये अधिक आत्मीयता आणि सौंदर्य अनुभवता येणार आहे. तुमच्या कलात्मक आणि स्त्री पुरुष ऊर्जेला आता जागृत करणं शक्य आहे. भावनिक ब्लॉक्स दूर होत आहेत. तुम्ही स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करू शकता. आता आपण बघणार आहोत जेव्हा हे कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो. तर हे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू दर्शवते, नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? भावनात्मक दडपण, अपराध गंड म्हणजेच इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा गिल्टी कॉन्शियस किंवा स्वतःची सर्जनशीलता कमी लेखण्याची वृत्ती, आपली लायकीच नाही आहे किंवा आपल्या स्किल्सला पण नावं ठेवण्याची वृत्ती, सर्जनशीलतेला म्हणजे कलेला, स्वतःच्या कलेला कमी लेखण्याची वृत्ती, नात्यांमध्ये अडथळे किंवा स्वतःच्या शरीराबद्दल अस्वीकृती, म्हणजे बॉडी शेमिंग दुसरे नाही करत आहे, तुम्ही स्वतःच स्वतःला बॉडी शेमिंग करत आहात. तुमचं स्वाधिष्ठान चक्र ब्लॉक झालेलं आहे. तुम्हाला आपल्या भावनांबद्दल बोलणं कठीण वाटतंय.
Archangel Ariel सांगते की तुम्ही तुमच्या भावनांना थांबवू नका, त्यांना प्रवाही होऊ द्या, त्यातूनच तुमची मुक्ती आहे. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे, हे आता आपण बघणार आहोत. जर सध्या तुम्हाला सर्जनशीलतेचा अभाव जाणवत आहे किंवा नात्यांमध्ये खोल भावनिक अंतर आहे किंवा तुम्हाला वाटतंय की तुम्ही तुमच्या खऱ्या भावना व्यक्त करू शकत नाही, तर हे कार्ड तुमचं अंतर्मन उघडण्याचं आमंत्रण देत आहे. तुमचा आनंद, प्रेम, सौंदर्य आणि सर्जनशीलता यांना दडपू नका, त्यांना मोकळं करा आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं खरं सामर्थ्य म्हणजे भावनांमध्ये प्रामाणिक असणं आणि स्वतःच्या सर्जनशील ऊर्जेला सन्मान देणं. Archangel Ariel सांगते, तुम्ही जितकं स्वतःला स्वीकारता तितकं तुमचं जीवनही तुम्हाला स्वीकारतं. या कार्ड्सच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने स्वतःला उद्देशून ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये हे ॲफर्मेशन लिहून घेऊ शकता. जितक्या जास्त वेळा तुम्ही याचं रिपिटेशन कराल, प्रॅक्टिस कराल मिरर वर्कची आणि ॲफर्मेशनची, तितका मोठा पॅराडाईम शिफ्ट, ट्रान्सफॉर्मेशन किंवा चेंज तुम्हाला तुमच्या आयुष्यात बघायला मिळेल. तर इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन आहे, My second chakra is open to its perfect healthy state. I am creative and self nurturing, more and more comfortable with my own emotions. आता मराठीत सांगणार आहे. माझं स्वाधिष्ठान चक्र परिपूर्ण आणि आरोग्यदायी स्थितीत आहे. मी सर्जनशील आहे आणि स्वतःची काळजी घेणारा किंवा घेणारी आहे. माझ्या भावना अधिकाधिक सुसंगत आणि शांत होत चाललेल्या आहेत. तर हे ॲफर्मेशन जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.